नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वामीमाऊली या चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 19 एप्रिल वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे कामदा एकादशी. तिलाच चैत्र एकादशी म्हणजे चैत्रवारी का म्हटले जाते, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, हिंदू नववर्षातील पहिली एकादशी म्हणून या एकादशीचे महत्त्व व या वारीशी काय संबंध आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व त्याचप्रमाणे जी 19 एप्रिल रोजी हिंदू नवीन वर्षातील पहिली एकादशी आहे, या चैत्र शुक्ल एकादशीला का एकादशी असं नाव पडलेलं आहे. या व्रतामध्ये एकादशीला पूर्ण दिवसाचा उपवास करून द्वादशीला पारणा म्हणजे उपवास नक्की सोडावा. तसेच एकादशीला विष्णू पूजा करावयाची आहे आणि जे पाप आहे ते नष्ट करणारी, पापाचा परिहार करणारी अशी ही कामदा एकादशी आहे. त्यामुळे एकादशीला रात्री भगवान विष्णूची मूर्ती झोपाळ्यावर ठेवून म्हणजे पाळणा तुम्हाला करायचा आहे. पाळण्यात श्री विष्णूची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पाळणा द्यायचा आहे आणि जागर कीर्तन करावे आणि असं पुराणात म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. कापुरासोबत ही वस्तू जाळल्याने आपले जे वास्तुदोष आहे, संकट आहे, दुःख असेल त्याचे निवारण होत असते. घरामध्ये चांगले कार्य घडायला लागते, लग्न कार्य जमायला लागतात व कोणत्याही अडचणीमध्ये असेल, जसे की पैसा कमी पडत असेल, भरपूर कर्ज झालेला असेल, लग्न कार्य जमत नसेल, त्या गोष्टी व्हायला लागतात. म्हणून आपल्याला या दिवशी अत्यंत महत्त्वाचा हा जो दिवस आहे एकादशी, या दिवशी आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे चला तर जाणून घेऊया. स्वामीमाऊली या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी एकादशी आहे ही अत्यंत महत्त्वाची एकादशी म्हटली गेलेली आहे. कारण जे आपले पाप केलेले असतात, न कळत कळत झालेले आपल्याकडून ज्या चुका झालेल्या असतात, तर आपण एकादशीचे व्रत केले तर भगवान विष्णूची आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्या कामदा एकादशी आहे ही शुक्रवारच्या दिवशी आल्याने याचे पुण्यफळ आपल्याला मिळत असते. म्हणून या दिवशी जेवढे व्रत शक्य होईल तुमच्याच्याने धरणे तर नक्की धरावे. या दिवशी एकादशीला पंढरपुराची वारी करण्याची प्रथा आहे. या वारीला चैत्रवारी असं सुद्धा म्हटलं जातं. त्या वारीमध्ये चैत्रवारी करणे सर्वांना शक्य होत नाही, परंतु 2-4 वर्षातून एकदा चैत्रवारी जरूर करावी. पहा, ही तुमच्याच्याने देखील शक्य होत नसेल तर आषाढी कार्तिकीच्या वारीची योग चुकवू नका. कारण वारी हे देखील व्रत आहे. व्रत करण्यामागे भावना असते, संकल्पनाची आणि सातत्याची. ज्या गोष्टी सातत्य ठेवतो त्याचे फळ मिळाल्या वाचून राहत नाही. आध्यात्मिक क्षेत्रात अशा काही गोष्टी असतात, ते सुचवण्यामागे देखील हेच कारण आहे. व्रत वैकल्प्यामुळे मनशांती लाभत असते आणि त्यानिमित्ताने प्रभू राम यांनी श्रीराम हे नाव घेतलेले आहे आणि त्यानिमित्ताने प्रभू नाम घेतले जाते व त्यांचे नामस्मरण केले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला चला तर जाणून घेऊया या दिवशी आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. तर पहा, या दिवशी शुक्रवार असल्याने अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्यासोबतच ही जी एकादशी आहे ती खूप महत्त्वाची मानली गेलेली आहे, कारण या दिवशी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी. त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि शुक्रवार असल्याने महालक्ष्मीचा अत्यंत प्रिय दिवस असल्याने हा जो दिवस जो आहे तो दोघांना समर्पित असल्यामुळे दोघांचे आशीर्वाद जे आहे ते आपल्यावर कायम राहत असतात. चला तर जाणून घेऊया पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला तुळस आहे, तुळशी माताला आपल्याला सर्वात प्रथम जल अर्पण करायचं नाही, कारण या दिवशी तुळशी मातेचा निर्जली व्रत असतो एकादशीच्या दिवशी, त्यामुळे तुम्हाला जल अर्पण करायचं नाही. त्या दिवशी गाईचे कच्चे दूध तुम्ही अर्पण करू शकता किंवा उसाचा रस जे आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. घरातील पूजा करत असताना आपल्याला श्री हरी यांची मूर्ती जी आहे, कृष्णाची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे, जलाभिषेक करायचा आहे व त्यानंतर एक तांबण्याचं ताट घ्यायचं आहे, त्यावर तुम्हाला हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे, अक्षदा हळदी कुंकू व्हायचे आहे आणि त्यानंतर जी मूर्ती आहे ती तांदळाच्या राशीवर तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 2 विलायची घ्यायच्या आहेत आणि हे जे कापूर आणि विलायची आहे हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जी महालक्ष्मी देवीची आरती आहे ती आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर जो धूर आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. धूर दाखवल्यानंतर तर आपल्याला आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे, एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे व त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम याचं आपल्याला श्रवण किंवा एक वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र जाप आहे तो एक वेळा आपल्याला करायचा आहे व याच दिवशी दानधर्म नक्की करावा. असं म्हटलं जातं की अधिक मासातील शुक्ल एकादशीला कामदा एकादशीचे व्रत अधिक पुण्य प्रदान करत असते, म्हणून तुम्ही या दिवशी जेवढे जमेल तेवढे तुम्ही दानधर्म नक्की करावा. जर तुम्ही एकादशीचे व्रत करत असाल किंवा तुम्ही करत नसाल तरीही तुम्हाला दानधर्म नक्की करावा.
कारण दानधर्म केल्याशिवाय तुम्हाला त्या जे व्रत केलेले आहे तुम्ही एकादशीचे त्याचे पूर्ण फळ तुम्हाला मिळणार नाही. म्हणून तुम्ही एकादशीच्या दिवशी दानधर्म नक्की करावा. तर पहा, कापुरासोबत जर तुम्ही ही जर वस्तू जाळली आणि लक्ष्मीदेवीची आरती जर म्हटली, त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांचा नाममंत्र आहे, तो नाममंत्र मंत्रजप जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनामधील जे अडचणी आहे, संकट आहे, त्याचबरोबर खूप दुःख आहे, त्याचं निवारण होत असते आणि तुमचे जे कार्यामध्ये अडथळे निर्माण होत असेल ते सुद्धा होत नाही. पूर्ण कामं तुमचे आहे, व्यवसायात प्रगती होईल, घराची, मुलाची व घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल तो बरा व्हायला लागेल. म्हणून तुम्ही एकादशीच्या दिवशी जेवढे जमेल तेवढे विष्णू सहस्त्रनामाचे पठण नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.